कोपरखेणा येथे रिक्षा चालकाने पोलिसांच्या मदतीने तीन लाखांचे दागिने मूळ मालकाला परत दिल्याची घटना घडली आहे सकाळच्या सुमारास गावावरून आलेल्या महिलेची बॅग रिक्षा घरी जात असताना रिक्षात विसरली होती घरी गेल्यावर बॅग गायब झाल्याचं लक्षात येताच महिलेने कोपरखेडे पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली तक्रार दाखल केल्यावर पोलिसांनी वेगाने चक्र हलवून सदर रिक्षाचालकास पोलीस ठाण्यात बोलावून घेतलं गहाळ झालेल्या मुद्देमालासह बॅग मूळ मालकाला परत दिली गेली बॅगेतून कोणत्याही प्रकारची चोरी न करता सुमारे साडे ते चार लाखाचे दागिने रिक्षाचालकाने परत केल्याने कोपरखेडणे पोलिसांनी प्रामाणिक रिक्षा चालकाचा सन्मान केला तर हरवलेल्या एवज परत मिळाल्याने मालकाने कोपरखेडणा पोलिसांचे आभार मानले मी अभिषेक बेसरत भारताडे काल रात्री रिक्षा चालवत असताना मला गुलाब सेन पॅसेंजर सेक्टर पाच मध्ये सोडायचं होतं त्यांची बॅग राहिलेली माझ्या गाडीमध्ये तर रात्री खरे रा। रा रा। मी ती चौकीला आणून जमा केली आता ते समोरचे व्यक्ती आलेले आहेत त्यांना बॅग जमा केलेली आहे त्यांची बाकी मेसेज की आपलं खरं आहे सगळे वागत राहा जे काय असं गाडीत राहिले विसरलं तर चौकीला आणून जमा करा माझे नाव प्रियांका दीपक पारेटे मी गावावरून आले होते सेक्टर गुलाबसन डेअरीच्या इथे उतरले म्हणजे घरची सर्व होते बॅग बॅग जास्त होत त्यामुळे रिक्षात माझी बॅग विसरले म्हणजे मी गुलाबसन डेअरी पासून ते सेक्टर सहा तिथपर्यंत ति, ति गेले मग माझी बॅग सोन्याची रिक्षामध्ये राहिली मग तिथून माझ्या लक्षात नाही ना आलं की राहिले म्हणून सकाळी लक्षात आलं म्हणजे जेव्हा मी बघायला गेले तेव्हा नंतर ना कोपरखानाचे कोपर पोलीस स्टेशन कोपरखाना पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी साहेब सर्वांनी मदत खूप केली त्यांनी रिक्षावाल्यांना शोध शोधून काढले त्यांनी पण त्यांना सहकार्य केले दोघांनी त्यांचे खूप आभारी धन्यवाद आम्हाला कारण आम्ही लहान मुलं दोघी चाललो होतो होतो आम्ही रात्रीची वेळ होती दोन तीन वाजता परत सकाळी आमच्या लक्षात आल्यावर आल्यावर आम्ही पोलीस स्टेशनला आलो तिथं आम्हाला आमची तक्रार त्यांनी घेतली लगेच मग आम्ही त्यांनी सांगितलं ब आम्हाला बसवलं त्यांनी म्हणजे आमची त्यांनी भरपूर काळजी घेतली दक्षता घेतली अशी आणि आम्हाला आमची बॅग त्यांनी मिळवून दिली आणि रिक्षावाला पण त्यांना म्हणजे त्यांनी पण सहकार्य केलं त्यांनी विचाराने आणून दिली त्याबद्दल रिक्षावाल्याबद्दल मी धन्यवाद आणि खूप घराण्याची म्हणजे मुंबई पोलीस खरोखर म्हणजे सहकार्य व्यवस्थित करतात ते आम्ही गावावरूनच आली तिची आई म्हणजे आम्हाला एवढे त्यांनी सहकार्य केले ना त्यांचे मी खूप खूप आभार मानते कारण का धन्यवाद मुंबई पोलीस बद्दल तर त्यांनी इतके आम्हाला म्हणजे सहकार्य केले ना ते खरच म्हणजे सांगण्यात पण पण नाही म्हणजे आम्ही इतकं होतो ना रात्रीची वेळ होती पण आमचे तीन तोळे म्हणजे सामान्य लोकांचं घेणं डाग घेणे काही जोग नाही पण त्यांनी आम्हाला सहकार्य करून पोलीस खूप खूप त्यांच्या शुभेच्छा म्हणजे आम्हाला म्हणजे इतकं आम्ही घाबरलो होतो ना रडलो सुद्धा आम्ही आम्हाला त्यांनी इतकं सहकार्य केलं ना खरंच त्यांचे खूप खूप आभार मानते रिक्षावाल्यांचे पण रिक्षावाल्यांचे पण खूप खूप आभार त्यांनी आणून दिले म्हणजे त्यांना आणून दिले आणि त्यांनी पण म्हणजे सगळं व्यवस्थित हे करून त्यांनी भरपूर सहकार्य केलं